यावेळी सायंकाळचे सात वाजून तीस मिनिटं होत आहे. आपण ऐकत आहात आकाशवाणी यवतमाळ केंद्राचे कार्यक्रम एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झ प्रसारित करीत आहो शेतकरी बंधू आणि भगिनींचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार. या कार्यक्रमाचा भाग पहिला, विषय आहे शेती. सहभागी तज्ज्ञ आहेत डॉक्टर जयश्री उघाडे, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ, तसेच प्राध्यापक अंजली गहरवार, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ. निवेदन आणि निर्मिती सहाय्य आहे सुमेध मुंगले यांचं. फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार.
हॅलो कास्तकार.
कोण बोलता आपण?
मी प्रकाश वानखडे बोलतो.
प्रकाश वानखेडेजी, काय प्रश्न आहे आज आपला?
सर, मेथीला मर येते, मर.
अच्छा, मेथीवर मर रोगाचा प्रादुर्भाव आहे.
हा सर.
तर या तुमच्या प्रश्नांचं उत्तर देत आहे आमच्या तज्ज्ञ प्राध्यापक अंजली गहरवार मॅडम. ऐका तर त्यांच्याकडून.
हा नमस्कार भाऊ.
नमस्कार मॅडम.
अ, कधी पेरले मेथी तुम्ही?
मेथीला जवळ पंधरा दिवस झाले मॅडम.
पंधरा दिवस झाले. आणि पाणी किती वेळा दिलं तरी?
आणि दोन तीन वेळा.
तीन वेळा दिलं, ते त्याच्यामुळेच झालेलं आहे. जमिनीत ओल खूप जास्त झाली तुमच्या.
हो हो बरोबर आहे.
कसं आहे, पालेभाज्याचं पीक आहे आणि जमीन ह्या भारीची असेल तुमची साधारणपणे थोडी.
गावखरी आहे मॅडम.
हा, गावखरी आहे. तरी कसं आहे की खूप जास्त पाणी झाल्यामुळे कसं झालं की एक तर त्याचा जे दांडा असतो खालचा तो नाजूक असतो.
हां हां
पाण्याची उचल झाल्यामुळे मग ते खालून ते थोडंसं त्याच्यात पाण्याचं म्हणजे सडण्याचं प्रमाण सुरू झालं.
बिलकुल.
आता याला तर काही औषध नाही आहे, फक्त आता वापसा परिस्थिती यायला पाहिजे. आणि जे खूप जास्त हे झालं, उकरी करा थोडंसं हलकी.
उकरी तर नाही करता येत ना मॅडम, म्हणजे पूर्ण टाकलेली आहे ना ती.
पूर्ण टाकलेली आहे का?
हां हां.
कारण कसं आहे, हे नेमकं तुमचं दीड महिन्याचं पीक आहे, दीड महिने लागत नाही याला.
हो हो हो.
ठीक आहे, आपण जर त्याला दुसरं एखादं ट्रायकोडर्मा वगैरे जर सांगितला तर ते कसं शेणखतामार्फत जमिनीत टाकणं आणि नंतर उपलब्ध होणं याला भरपूर वेळ लागतो, तोपर्यंत तुमचं पीकही निघून जाते, आहे की नाही?
हां हां हां. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे याला फवारणी आणि याच्याद्वारे नियंत्रण करणं थोडंसं म्हणजे तेवढं योग्य राहणार नाही.
नाही.
तर सध्या एकच आहे की जेवढे पॅचेस तुमचे खूप सगळ्याच्यावर आलेले काय असा
हां नाही नाही, तुटक तुटक आहे.
तुटक तुटक आहे ना, ज्या ज्या ठिकाणी असेल ना त्या ठिकाणी फक्त थोडंसं ते उपटून टाका तेवढी मेथी आणि पाण्याच्या पाळ्या बंद करून टाका, म्हणजे जवळपास आठ आठ दिवसाच्या याने द्या.
बरं बरं बरं. मॅडम, मिनिमम पाणी म्हणजे आठ आठ दिवसाला द्यायचं का?
हो हो हो, आठ दिवसांनी म्हणजे जमिनीचा पोत पाहून ठ म्हणजे द्या, असं ठरवून नका देऊ की आठ दिवसांनी द्यायचं आहे की चार दिवसांनी द्यायचं आहे.
नाही का?
तुम्हाला असं वाटलं की जमीन कडक झाली, कारण कसं आहे, जमीन वरून जरी कडक दिसत असली ना तरी खालून तीही असते, नरम असते आणि मेथीच्या मुळे थोड्याशा अशा खोलवर जातात.
म्हणजे बिलकुल बरोबर आहे. बरोबर आहे.
हो, तर त्याच्यामुळे कसं आहे की थोडंसं आठ दिवसाचा सध्या ब्रेक द्या त्याला पाण्याला.
हो, कारण यातला फवारणी वगैरे याची काही गरज नाही आहे, कारण ते पानावर असं रोग आल्यासारखं नाही आहे, ते पाण्यामुळे झालेलं आहे ते.
बरं बरं बरं. नाही, आम्ही फवारणी वगैरे कोणतीच घेत नसतो मॅडम.
हां, मग फारच चांगलं आहे. नाही, आपण ट्रायकोडर्मा सांगू शकतो, पण हे कसं आहे की म्हणजे कमी कालावधीचं पीक आहे ना, त्याच्यामुळे त्याचाही काही असं फरक होऊन पडणार नाही त्याच्यावर.
ऑर्गॅनिक. नाही नाही, बरोबर बरोबर आहे ना.
हां, तर त्याच्यामध्ये जे पॅचेस पडले आहे ना, तेवढी मेथी फक्त तुम्ही काढून टाका आणि बाकीचं मग पाण्याचं थोडंसं हे द्या, अंतर टाका त्याच्यात.
थोडे थोडे थिगळं पडलेले आहे थोडे थोडे.
हां हां हां
ते थिगळं काढून टाकतो मग.
हां, तेवढे ठिकाण काढून टाका.
हो हो हो.
ठीक आहे.
Okay madam, okay.
हो.
प्रकाशजी, झालं समाधान?
हो सर, हो हो हो, धन्यवाद सर.
आकाशवाणीमध्ये फोन केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार.
हॅलो कस्टमर,
कोण बोलता आपण?
मुक्काम पोस्ट गावा, तालुका बरोबर, जिल्हा यवतमाळमधून आशिष कुमार तांबटकर बोलतो सुमेध सर.
आशिष कुमार चामटकरजी. आज शेती हा विषय आहे आणि शेतीविषयक आपले काय प्रश्न आहे?
हो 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 माझ्या शेतीबद्दल प्रश्न होता. मी तुरीवर फवारणी केली आहे, तर आता मध्यंतरीमध्ये सध्या ते धुवा धुकाडी पडली होती, त्यामुळे थोडीशी काही तूर माझी करपली आहे.
हां हां बरं बरं
त्याच्यामुळं पाहिजे तसं ते फळ येऊन नाही राहिली. त्या संदर्भात सरांना विचारायचं होतं तर नेमकं आता हां कोणता फवारा मारू बा,
बरं. हं, हं. तुरी संदर्भात प्रश्न आहे तुमचा. अच्छा अच्छा. काही किडीचा प्रादुर्भाव वगैरे दिसतो का तुमच्या तुरीवर?
त्या संदर्भात माझा प्रश्न होता. हा हो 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 सध्या तुरीवर हळदी सुद्धा आहे सर.
अच्छा अच्छा. तर तुमच्या या प्रश्नांना आमचे तज्ज्ञ जयश्री उघाडे मॅडम उत्तर देत आहे.
त्यामुळं हो बरं बरं.
ऐका तर त्यांच्याकडून.
हां, नमस्कार भाऊ.
नमस्कार मॅडम, नमस्कार.
अ, काय झालं म्हटलं, तुम्ही तुरीवरती फवारा घेतला होता?
हो हो आता मध्यंतरीमध्ये धुकं केलं आहे का नाही, त्या धुकामुळे काही तूर माझी करपली आहे मॅडम.
बरं बरं बरं. अं, आता सध्या कशी आहे तूर मग? काय फुलोरा अवस्थेत आहे की कसं शेंगा लागल्या आहे, काय झालंय?
हो हो, फुलोरा आणि शेंगा दोन्ही अवस्था आहे सध्या.
दोन्ही अवस्था आहे सध्या.
हो हो हो. आणि त्यामध्ये अळीचं प्रमाण थोडं वाढत आहे, जास्त वाटत आहे.
बरं बरं. अळीचं प्रमाण थोडंसं वाढत आहे. बरं बरं. आता हे जे थंडी हे झाली होती आणि धुकं पडलं होतं, त्यावेळेला तुम्ही संध्याकाळचं वगैरे शेतामध्ये थोडं हे नाही केलं का, धु धूर वगैरे नाही केला का?
हो. अं, धूर केला, म्हणजे जास्त प्रमाणात नाही केला धूर.
अच्छा, कारण ते धूर वगैरे केला तर त्याने कसं थोडं गरमी राहते आणि अ, जो तुम्ही जे म्हटलं ना अ, ते धुकं पडलं आणि त्याच्यामुळे तूर खराब झाली, तो प्रादुर्भाव थोडासा कमी झाला असता.
हां हां हां.
आता आपल्याला एक करता येऊ शकतं की तुमच्या तुरीला अ, शे म्हणजे फुलं पण आहे आणि अ, शेंगा पण पकडतायत, है ना? तर अशा वेळेला आपल्याला जे आहे ते वाचवण्यासाठी आपण एक थोडंसं प्रयत्न करू शकतो.
बरोबर, हो हो.
ठीक आहे.
बरं बरं.
आणि आता किती प्रमाणात अळ्या आहे तुरीवरती बघितलं का तुम्ही? एका झाडावर किती अळ्या आहेत वगैरे असं काही?
हो हो, एका झाडावर साधारणतः तुम्ही तीन चार अळ्या दिसून राहिल्या.
एका झाडावर तीन चार अळ्या दिसत आहेत.
हो.
बरं, कुठला फवारा केला आहे तुम्ही यापूर्वी?
हे निंबूनी अर्क आणि ते निंबू काहीतरी झालं आहे ते दोन
बरं बरं बरं. तर मग आता एक काम करा ना, की लगेच आता तुम्ही काय करा, एखादा क्विनॉलफॉसचा एक फवारा घेऊन घ्या.
बरं.
हां, क्विनॉलफॉस पंचवीस ई सीवाला जे मिळतं ना, ते वीस मिली दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याचा एक ताबडतोब फवारा घेऊन घ्या. आणि समजा तुम्हाला असं वाटलंच तर पंधरा दिवसांनी तुम्ही एक इमामेक्टिन बेन्झोएटचा एक दुसरा फवारा घेऊ शकता.
बरं.
आणि आता आता काय करायचं की हा फवारा घेताना तुम्ही याच्यामध्ये पोटॅशियम नायट्रेट,
अच्छा. हां.
हां, पोटॅशियम नायट्रेट तुम्ही शंभर ग्राम दहा लिटर पाण्याच्या पंपामध्ये किंवा पंधरा लिटर पाण्याचं जे पंप असेल तुमचं त्याच्यामध्ये तुम्ही शंभर ग्राम पोटॅशियम नायट्रेट टाकायचं आणि कीटकनाशक.
बरं.
तर अशा प्रकारे तुम्ही एक फवारा घेऊ शकता. इमामेक्टिन बेन्झोएटसोबत तुम्ही टाकलं तरी चालेल ते. ठीक आहे.
बरं.
तर असा एक फवारा घेतला तर त्याचा फायदा असा होईल की जे सध्याच्या स्थितीत तुमच्या झाडाला जे फुलं आहेत ती पण गळणार नाही, शेंगा पण गळणार नाही आणि दाणे पण चांगले भरतील.
हो. बरं बरं. आणि सर काय फळीसाठी काय करावं लागेल?
ठीक आहे.
पाहिजे तशी अजून फळरली नाही.
काय कशासाठी म्हटलं? तुमचा आवाज थोडासा हे येतोय.
हां, एक मिनिट. हा, तूर म्हटली आहे दरवर्षीसारखी अशी फळरली नाही आहे ते.
अच्छा, अं, म्हणजे अच्छा, आता तर तुमच्या ज- तुरीला शेंगा आणि फुलं पण येत आहेत ना, तर आता तुम्हाला ते फडदडण्यासाठी तर काही करता येणार नाही.
त्यासाठी काय करावं लागेल? हां. हो.
सध्या तुम्ही जे काही पाणी देताय वगैरे तर ते तुम्हाला देत राहावं लागेल.
बरं.
आणि सध्याच्या स्थितीमध्ये तुमच्या झाडाला जे काही फुलं किंवा शेंगा आहेत त्या टिकवण्यासाठी म्हणून आपण ते पोटॅशियम नायट्रेट टाकायला सांगितलं आहे तुम्हाला, म्हणजे जेणेकरून तुमचं बहार गळणार नाही आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन घेता येईल.
बरं बरं. बरं. ठीक आहे.
ठीक आहे. आता ताबडतोब तुम्हाला एक फवारा घ्यायचा आहे क्विनॉलफॉसचा, पंचवीस मिली दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून.
हो हो हो.
आणि शक्य असेल तर जेवढ्या श शेतात जाता येताना तुम्हाला ज्या काय अ, अळ्या वेचता येतात त्या वेचून जर तुम्ही मारून टाकल्या तरी तुम्हाला थोडाफार फायदा होऊ शकतो.
बरं. बरं. बरं बरं बरं.
ठीक आहे.
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
आशिषजी, झालं समाधान?
हो हो, शुभेच्छा.
हो हो, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आकाशवाणीमध्ये फोन केल्याबद्दल धन्यवाद. तर आताच आपण फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार ऐकलात. भाग होता पहिला आणि विषय होता शेती. सहभागी तज्ज्ञ होते डॉक्टर जयश्री उघाडे, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ आणि प्राध्यापक अंजली गहरवार, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ. निवेदन आणि निर्मिती सहाय्य होतं सुमेध मुंगले यांचं. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया अल्पभूधारक शेतकरी आणि टेलरिंग काम करणारे एकनाथ निवृत्ती काळे, मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका जिल्हा यवतमाळ यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत. शेतकरी बंधूंनो, किसानवाणी या आपल्या कार्यक्रमामध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रगतिशील शेतकरी एकनाथ निवृत्ती काळे, मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका जिल्हा यवतमाळ हे आलेले आहेत. ते शेती हा व्यवसाय करतात, त्यासोबत जोडधंदा म्हणून टेलरिंगचं कामसुद्धा ते करत असतात. चला तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांचे अनुभव जाणून घेऊया. नमस्कार एकनाथजी.
नमस्कार.
तर एकनाथजी, तुमच्याकडे शेती किती आहे?
शेती फार कमी आहे, तीन एकर समजा किंवा साडेतीन एकर, अल्पभूधारक.
हं, हं. अच्छा, म्हणजे अल्पभूधारक आहात. तर या शेतीमध्ये कुठली पिकं घेता तुम्ही?
दरवर्षी मी सोयाबीन लावो, कापूसही लाव, सगळेच लाव, पण ते मग त्या अडचणी खूप यायच्या.
हं. हं. अच्छा.
अडचणी म्हणजे अशा का कापूस पुढा कापूस हे झाले, घरच्याशिवाय दुसरी बाई सापडायची, म्हणजे दुसरी बाई यायलाच तयार नाही, मग त्या घरीच करावं लागायचं.
हं, हं.
त्याच्यामुळे मग मग मी यावर्षी नवीनच एक हे केलं का सगळी बेड बेड पद्धत केली आणि त्या बेडवर नुसत्याच तुरी लावून दिल्या.
हां, हां. अच्छा.
हो, आणि त्याला अठरा दहा नाही, त्याला कोणचं खात नाही, जेवढं आपल्या तीन चार गाय ढोरायचं घरचं खात आहे गाईचं तेवढंच टाकणे, बाकी मग रासायनिक खत वापरायचंच केलाच नाही, बिलकुल नाही.
हं. हं. हं, हं. अच्छा. रासायनिक खताचा वापर अजिबात केला नाही. अच्छा.
हा, आणि त्या माड्या तुरी लावून दिल्या आता.
अच्छा, म्हणजे तुमची जे संपूर्ण तीन एकर शेती आहे तर त्या तीनही एकरामध्ये तुम्ही तुरीचं पीक घेतलं आहे आणि त्यामध्ये कुठल्या प्रकारची खत खताचा वापर केला नाही.
हो, तुरीचं पीक कमी नाही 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 रासायनिक कोणचंच नाही, फक्त तुरीला एक आता फुलाच्या वेळेस फवारा मारला.
फवारणी दिलेली आहे फुल गळ कमी होण्यासाठी म्हणून.
हो, फुल कमी होण्यासाठी.
अच्छा, मग तुरीचं पीक कसं आहे तुमचं?
तूर बरी आहे.
सध्याच्या कंडिशनला चांगलं आहे.
हो हो, सध्या चांगली आहे आता. एक फवारणी झाली, अळी वगैरे पडली होती सुरूले, ते फवारणीनंतर त्या झाल्या कमी आता.
हं, हं. अच्छा, मग तूर पिकासाठी मग काही निंदणी वगैरे केली का तुम्ही?
नाही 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 बेडवरच केली सगळी, तणनाशकच पूर्ण, म्हणजे पैसा बिलकुल त्याला खर्च म्हणजे कर्ज काढायचं नाही आणि त्या तुरीवर काही कोणता खर्च करायचा नाही.
अच्छा, बेडवर. हं, हं.
खत तर नाही वापरलं मी शेणखताशिवाय दुसरं, म्हणजे घरचं जेवढं खात असते तीन चार गाईचं तेवढंच खत वापरलं.
अच्छा. अच्छा, अच्छा. हं, हं. हं, हं. हं.
अठरा दा नाही, युरिया नाही, काहीच नाही.
बरं, तुमच्यासोबत मग कोण असते मदतीला शेतीमध्ये?
मदतीला घरची बाई.
घरची बाई आणि तुम्ही. मुलं वगैरे?
हो, मुलगा आहे, मुलगा मग कुठे तो ते बाहेर कुठं कामाला जाते किंवा.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुमच्याकडे शेती कमी असल्यामुळे मग तेवढ्या लोकांना काही रोजगार त्या ठिकाणी मिळत नाही.
हो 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 हो. आणि शे टेलर कामही आता मी बंद केलं, होत नाही ते जास्त धंदा त्याच्या.
अच्छा. अ, तर आधी तुम्ही टेलर काम करायचे.
हो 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 हो.
अ, कसे अनुभव आहे टेलरिंगचे?
टेलरिंगची पहिले पहिले खूप चांगलं होतं आणि टेलरिंगच्या अनुभवामध्ये एक खूप आली की आपला स्वभाव म्हणजे एक सर्वाशी म्हणजे एक मिळ मिळवपणा असल्यामुळे काय झालं, कपडे शिवेपर्यंत खूप गिराईक घाई करायचं.
हं, हं. अच्छा. हां, हां.
कपडे शिवून झाले झाले का मग कपडे शिवून हो उचलले घरी गेले.
हं. हं, हं, हं. अच्छा.
मग आपलं कसा स्वभाव होता, मन मन कोणाचं दुखवायचं नाही, उचलले त्यानं घरी घेऊन जायचे, दोन वेळा पैसे मागायचे, तिसऱ्यांदा त्याच्याकडे पैसे मागायचे नाही.
हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
हा स्वभाव पहिलेपासून होता.
हं, हं. उधारी राहायची.
उधारी राहायची, उधार नाही म्हणूच शकत नव्हतो ना मी.
हं, हं, हं.
नाही म्हटलं तरी त्याला त्याचं मन दुखते, मन दुखते, मग वाईटपणा होते, तो आपल्यासंग बोलणार नाही, पैसे काय लेखाचे अजून हा नाही देणार दुसऱ्याकडून घेऊ, दुसऱ्या एक म्हणजे आपले लाच झाला चालेल पण तो नाही दुखला पाहिजे.
नक्कीच. हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा, म्हणजे कोणाची मनं नाही दुखवायची.
मन दुखवलंच नाही आजपर्यंत कोणाकडचं आपल्याच्यानं मन दुखवलं गेलं नाही.
अच्छा.
म्हणजे समाज समाजासाठी कोणाचेही काम कधीही त्यांना बोलावलं तरी आपण त्याच्यासाठी तयार राहायचं.
हं, हं. अच्छा. म्हणजे ल- जे गी- ग्राहक आहे तुमच्याकडून कपडे शिवून न्यायचे पण पैसे द्यायचे नाही.
हो, न्यायचे नाही
अ, परिस्थिती मग तशीच राहिली की बदलली मग?
नाही नाही. मग मी गावातले टेलर काम करणं सोडून दिलं.
हं, हं.
काही दिवस मग म्हटलं हे जे आपलं तीन चार एकर वावर आहे तुम्ही सांभाळा.
हं, हं.
मी चंद्रपूरला गेलो काही दिवस सागर टेलरकडे, तिथे काम केलं.
अच्छा.
मग तिथून पुन्हा पण ते गाव होय तर ते गावच गावाबद्दलच आपुलकी वाटायची, गावाबद्दलच प्रेम वाटायचं.
हं, हं.
मग तिथंही नाही गमाचं, तिथून पुन्हा इथे आलो
हं, हं. म्हणजे गावाचं वेड, गावाची नाती आपल्याला पुन्हा आपल्या गावाकडे घेऊन जायची.
गावाची वेळ. हो हो हो. पाच वर्षे मग थोडंसं दिलीप वगैरे आमच्या ते भेले, त्याच्याबरोबर सरपंच पदही भूषवलं.
हं, हं.
म्हणजे एक एक प्रकारचा गावात त्या त्या जमान्यामध्ये एक प्रकारचा गावाचा एक मी लाडका पोरगा असल्यासारखा होतो.
अच्छा, अच्छा. हं. अच्छा, अच्छा.
त्याच्यामुळे मी कोणालाच पैशासाठी दुखू शकत नव्हतो.
हं. समाजकार्य करणं हा तुमचा मूळ पिंडच.
मोह मोहपिंड
त्याच्यामुळे तुम्ही कोणाचं मन दुखवलं नाही.
नाही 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 नाही.
बरं, मग नंतर तुम्ही तिथून जे चंद्रपूर पाच वर्षानंतर परत गावी आले, तर मग परत हाच टेलरिंगचा व्यवसाय केला का?
हो, हे हे टेलरिंगचा व्यवसाय केला.
हं, हं. पण पुन्हा परिस्थिती तशीच होती.
हो, तिथून वाटल्यास त्या जमान्यामध्ये मी कमी जास्त बारा तेरा हजार रुपये शिल्लक आणले होते, तेच घरी खोरली.
हं, हं.
पण इच्छा धंद्यातला पैसा मला शिल्लक पडला नाही गावातल्या धंद्यातला.
अच्छा. आणि अलीकडल्या काळात आता नवीन जे टेलर लोकं झालेले आहे, मुलं वगैरे झाले, तर मग परिस्थिती बदलली का?
हो हो.
का पैसे वगैरे देतात की परिस्थिती तशीच आहे?
नाही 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 नाही, ते ते आमच्या गावात एक विशेष आहे टेलर काम.
हं.
फक्त आमच्या गावात दोनच टेलर असे सक्सेस झाले. एक राऊत म्हणून होते गोविंदा, त्यानं कोणाकडे पैसे ठेवला नाही, पैसे दे बाबा, पैसे घेऊन कपडे ने.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
पण ते आम्हाला नाही जमायचं त्याच्यासारखं
अच्छा.
आम्हाला.
त्याच्यामुळे मग अ, तुम्ही टेलरिंग काम करत होते, पण जे जेवढे मिळाले तेवढे मिळाले.
हो, जे जो ज्यानं दिले जेवढे दिले तेवढेच घ्यायचे.
हं. हं, हं.
त्या त्याचं मन दुखवायचंच नाही.
अच्छा. हं.
ते आपल्याच आत्म्या म्हणजे आपल्याच एक मनाला वाटायचं का काय बा पैशासाठी आलं तर नाही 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 नाही, तू लग्नाला चालला घेऊन जा कपडे तुझे, पैसे तिकून आल्यावर देतो, नाही आणि त्या पैसे नको देऊ.
हं. हं, हं. अच्छा.
आपण एक दोन वेळा मागायचे, त्याने दिले तेवढे घ्यायचे, नाही दिले तरी मग हे शंभर म्हटलं तर शंभर घेऊन घ्यायचे.
हं, हं. मग शिंपी काम करत असतानाचे अनुभव म्हणजे कसे होते तुमचेवाले?
शिंपी काम करताना अनुभव आता ते आपल्यापाशी दुसरा पर्याय नसल्यामुळे ते काही ना काहीतरी ते काम करावंच लागत.
तर मग घरी काही ओढाताण होत होती का?
नाही हो, ओढाताण होत होती. त्यानं नाही जरी दिले पण मले म कोणाकडे जरी गेलो, आमचे हे मित्र होते एक दिलीप भिले, यायले जरी म्हटलं किंवा कोणते आपल्या शेजारी मोहन मेश्राम वगैरे असे जो, अरे पाच रुपयाचं काम होतं रे, थोडी अडचण चालली रे, नाही म्हणायचं नाही कोणी मले.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
पैशासाठी कोण मले वापस पाठवलं नाही आजपर्यंत.
हं, हं.
बिमार जरी पडलो तरी घरी यायचे दोन चार जण, अरे काहून एकनाथ पैसे नाही का रे, काहून टेलर पैसे नाही आहे का, नाही चाल दवाखान्यात.
हं, हं. हं. हं, हं.
हे न्यायचे ना मग मग कसे अडचण पडू द्यायची नाही.
अच्छा.
त्याने जरी नाही दिले पण दुसरे जे आपले संबंधित लोक होते ते न्यायचे, दवाखान्यासाठी मदत करायचे.
हं, हं. अच्छा. हं, हं.
हो न्यायचे.
एक
पडलो काही वेळ बिमार वगैरे करायची मदत ते.
हं, हं.
आणि अजूनही मला एवढं समाधान वाटते की मला पैशाची खूप हवस नाही आहे.
हं, हं.
आपण जगत आहोत, उपाशी राहत नाही.
हं, हं. हं.
आणि बाकीच्या कितीही कमावलं आणि काहीही कमावलं तरी काय आहे मग, लोकांचे त्या पैशासाठी मन दुखवायचे नाही आणि आपण आपल्यातच समाधान मानायचं.
हं. हं. अच्छा. अ, तुम्ही चंद्रपूरला गेले, अ, तिथे पाच वर्ष व्यवसाय केला. तिथे तुम्ही स्थिर स्थावर झाले असता.
माझ्या आमचे जे मास्टर होते रेड्डी साहेब, म्हणजे जे टेलर म्हणजे दुकान मालक जे होते, आम्ही सदतीस कार सदतीस कारागिरामध्ये मी फर्स्ट नंबर होतो.
हं, हं. हं, हं.
मला ते पैसे भिवापूरमध्ये माता मंदिरच्या बाजूला भिवापूरमध्ये त्यांनी प्लाट घेऊन दिला होता सोळाशे.
हं. हं, हं.
एकनाथ म्हणे तू महिन्यात दर हप्त्याला पंचवीस रुपये काटतो, काटा काटा.
हं, हं.
प्लाट झाला तिथं.
अच्छा.
शेवट तिथून तो प्लाट सोडून इकडे चालला. म्हणलं मास्टरजी टेलर तुम्ही हा प्लाट ठेवून द्या.
हं, हं.
मग त्यानं मला नऊ हजार रुपये त्यावेळेस दिले.
हं.
ते नऊ हजार रुपये घेऊन घराकडे आलो.
अच्छा. म्हणजे गावाकडली ओढ तुम्हाला शांत बसू देत नव्हती.
हो, नाही नाही नाही, हे गावच चांगलं वाटायचं मला.
हं, हं.
काहून का आपण काहीतरी गावासाठी केलं पाहिजे, गावात राहिलं पाहिजे.
हं, हं.
जो म्हणजे सगळ्या इकडल्या जुन्या मित्रा दोस्ताच्या आठवणी यायच्या.
हं, हं.
अरे तो कसा असन, तो कसा असन, नदीकडे गेलो औराकडे जाईल, म्हणजे इकडेच मनमिळाऊपणा वाटायचा.
हं. हं, हं. अच्छा.
तिथं एकल कोंड्यासारखं एकटंच वाटायचं, दुकान घर दुकान रूम असं होतं.
हं, हं, हं. पण अलीकडल्या काळामध्ये तर बरेचसे तरुण वर्ग हा शहराकडे अ, जाताना दिसते.
हो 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 जाते आता, बरोबर आहे.
रोजगारासाठी म्हणा किंवा शिक्षणासाठी म्हणा.
हो हो जाते ना.
अ, पण तुम्हाला गावासाठी काहीतरी करायचं होतं, गावासाठी यायचं होतं.
हो.
आता पण तुमची तशीच ओढ आहे का गावासाठी?
आता गावाची ओढ आहे, पण आता हे नवीन जे पिढी आहे, हे जे नवीन लोक जे आता बॅच आहे समजा किंवा हे कंपनी आता मुलं आता आपल्या बुद्ध आपल्या बुद्धीत यायले, आपले विचार पटत नाही यायले, नाही पटत.
हं, हं. हं, हं. अच्छा. अच्छा, म्हणजे अ, जनरेशन गॅप म्हणा किंवा
आणि सगळे होडाताड होडाताड म्हणजे कुठे सामाजिक कार्यात आहे म्हणजे तो मोठा मी मोठा, तो म्हणते मी, आणि सगळं पैशाकडे लोक धावतात, पैशाकडे ओढाताड चालू झाली.
हं, हं. अच्छा. हं, हं.
पैसा कुठून भेटन, पैसा कुठून भेटेल, पण सामा म्हणजे समाजकार्य म्हणून त्यांच्या अंतःकरणातून नाही आहे.
अच्छा. हं, हं, हं.
आजची दुनिया अशी आहे.
अच्छा.
बरं, ते आपली ग्रामपंचायत सोडून द्या किंवा गावगाडा सोडून द्या, सिटीत सुद्धा तेच परिस्थिती झाली आहे.
हं. अच्छा. नक्कीच. तर अ, समाजकार्य करायचा हा तुमचा मूळ पिंडच होता.
हो हो
माध्यमातून तुम्ही कसले गावामध्ये काही उपक्रम वगैरे राबवले का?
हो हो केले केले.
काही नवीन अ, मुलं वगैरे तुम्ही टेलर म्हणून घडवले का?
नाही, मी शिकवले नाही नाही नाही.
नाही का? अच्छा.
काहून का माझ्यापाशी शिकू शकत नव्हता.
हं, हं.
काहून का म्हणजे काम म्हणजे कामासारखंच झालं पाहिजे. तुमचा कापड घेतल्यानंतर त्याच्या म्हणजे त्या तुमचंच कापड त्याला द्यावं लागल, त्याच्यावर त्याची स्टाईल घ्यावं लागल, ते दोन डाव खोलावं लागल, पुन्हा शिवा लागल.
हं, हं. हं.
म्हटलं त्याच्या कप आपल्या त्याला शिकवण्यासाठी याच्या कपड्याचा धिंगाणा नाही करायचा.
अच्छा.
त्याच्यामुळे कपडा खराब न व्हावा म्हणून.
नाही, कितीही त्याची स्टाईल दुसऱ्या कपड्यावर घेतली तरी त्याला गिऱ्हाईकाचा कापड द्यावं लागते आणि त्याच्या हाताने बिघडल्याशिवाय राहत नाही, म्हणून त्याला ते नको.
हं, हं. अच्छा.
ते सरळच सांगून दे, तुम्ही माझ्यापाशी शिकत नाही, मी तुम्हाला शिकवत नाही.
हं, हं.
आली शिकव म्हणणारे
अच्छा, अच्छा. हो काय. बरं तुम्ही त्या क- जवळपास अ, पन्नास वर्षाच्या आधीची गोष्ट.
नाही. हा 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 बरोबर.
तर मग त्यावेळेस तुम्ही कोणाकडे हे टेलरिंगचं काम शिकले?
आता एक आमचा चुलता होता, म्हणजे माया वडिलाचा मावस भाऊ, त्याच्याकडे शिक असंच राहायचा बी.
हं, हं. हं, हं.
मग राहता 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 हे असे शिवते, म्हणजे मला शेतीतच ते न्यायचे ते.
हं, हं.
मग एक दिवशी एक भाऊ का म्हणते लहानगार त्याला म्हणते काय जरासं दुकानात तर बोलवत जा, नुसतं वावरा वावराकडेच पाठवतं का, जरा बसू दे दुकानात, शिकून जाईन तो.
हं, हं. हं.
मग थोडंसं एकनाथ तिथं जाऊन बसत जा, एकनाथ तिथं बसून जात जा बरं, शामूपाशी जाऊन बसत जा.
हं.
असं करता करता ते मग काका म्हटलं मी अंडरवेट शिवून पाहू का?
हं.
अबे शिवता येते का तुला?
हं, हं.
त्याला जाऊ दिलं घरी. मग संध्याकाळी मग म्हणलं दुकानातच आपली झोपाची ड्युटी लागली. मग असं करता करता दिसलं एक कापड तिथं नागमणीचं, कोण कोण जायचं मग टाकलं, फाडलं, चड्डी अशी कापते, मग तशीच कापली, तशी शिवून टाकली.
हं.
काका मग दुसऱ्या दिवशी दाखवलं, का बी काय शिवलं अंडरवेट म्हणलं, पाहू दे कुठचा कपडा घेतला, तिथं होता फोडून. अभि बरं झालं म्हणे ते प्रेस खाली ठेवायचा हवा सुद्धा नाही कापला.
हं.
मग ते अंडरवेट पाहिजे जमली रे म्हणे तुला, अरे जमते, उद्या ब्लाऊज शिव शिवलो म्हणे तू, मी देतो म्हणे कापून.
हं. हं, हं. हं.
असं करता करता मग ते ॲटोमॅटिक ॲटोमॅटिक काही कोणाला मला शिकव म्हणायचं नाही, माप विचारायचं, ते लक्षातच राहील तो किती माप घेते का घेते. आणि का आपण उभं असलं म्हणजे लक्षात यायचं. छाती बत्तीस आहे तर फ्रंट कितीचा ठेवला, आठचा ठेवला, अरे आठ ठेवते. मग बुजून एखाद्या मोठ्या छाती जाड्या माणसाचं मोजलं का रे याची किती आहे, याची छत्तीस छाती आहे.
हं.
अरे मग म्हणायचं अरे याचा बारा बाराचा फ्रंट ठेवला. मग ते लक्षात झालं गोष्ट काही ते म्हणजे तसं काम हुशार होतं, म्हणजे बुद्धी लवकर लक्षात आली.
अच्छा. म्हणजे तुम्ही स्वयंप्रेरणेने ते शिकले काम.
हो हो, असं आंघोळीने स्पेशलमध्ये कोणाकडे जाऊन शिकलो नाही.
हं, हं.
नाही.
म्हणजे स्वतः स्वतःचे गुरु झाले.
हो
बरं तुमच्याकडे ही शेती आहे तर मग अ, यानंतर तुम्हाला असं वाटलं नाही का आपण अ, शेती वाढवली पाहिजे किंवा शेतीला काही पूरक अ, धंदा तर टेलरिंगचा होताच तुमच्याकडे, पण त्या व्यतिरिक्त अजून काही दुग्ध व्यवसाय म्हणा किंवा अजून काही भाजीपाला वगैरे असं काही?
हो हो, त्याच्यासाठी मग सपोर्ट नव्हता.
हां, हां.
धंदा वाढवण्यासाठी सपोर्ट पाहिजे.
अच्छा.
आपण एकटंच आणि एकट्याच्याच मागं तीनही पोरं लहान शिकणारे.
हं, हं. अ, मुलांचं तुम्ही मग शिक्षण पूर्ण केलं.
हो हो, एक पोरगी डी एड झाली, एक पोरगी बी ए बी ए झालं.
हं, हं.
पोरगा पोरानं अर्ध्यातच शाळा सोडून दिली, बारावीतच त्याला नागपूरला नेऊन टाकलं होतं आपले हे कांबळे साहेबाच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये.
हं, हं.
पोरगा चालला आला तिथून.
आपल्या ज्या शेतीमध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये समाधानी आहात का?
हो हो, समाधानी हो.
समाधानी आहात.
आणि मग समाधानी म्हणजे आपल्याला खर्चच नाही लावायचा जास्त.
हं, हं.
म्हणण्याचा उद्देश कोणाकडून आता आपण ते पहिले पहिले खूप करून पाहिलं, याच्याकडून पैसे घे, त्याच्याकडून पैसे घे, सावकारकडून पैसे आण, पाच पंचवीस पाच पन्नास हजार रुपये कर्ज व्हायचं.
हं. हं, हं. हं, हं.
शेवट काय उरायचं, त्याचे त्याचे पैसे दिले का दहा वीस हजार, दहा वी दहा पाच हजार कोण्या कोणी वर्षी जे उरले ते मग याच्या लग्नाला जा, त्याच्या लग्नाला जा, घर खर्चात केले का जसं न तसं.
अच्छा.
म्हणून तो धन ते डोक्यातूनच काढून टाकला का कर्ज घ्यायचंच नाही.
हं, हं.
शेती आपली कमी पिकली ते चालेल, ते पूर्ण आपल्याला राहते, ते पूर्ण आपल्यालाच आहे.
हं. अच्छा. हं, हं. पण कर्जदार कर्जबाजारी व्हायचं नाही.
लोक अजूनही हो अजूनही मग ते लोक म्हणजे तू तुरी लावायचा धंदा कसा काय उचलला मग गेल्या वर्षीपासूनच.
हं, हं.
अरे जेवढ्या पिकन तेवढ्या मलेच आहे ना.
हं, बरोबर.
नाही खाद्य अठरा दहा आले खर्च होत नाही, युरियाला नाही होत नाही, कापूस याच्याला चालू बाई म्हणाला का धड धड रोजदार सांगितले दोन कापून घेतल्या, मशीननं काढून घेतले, चार पाच हजारात आपलं काम होऊन जाते.
हं, हं. नक्कीच. म्हणजे ल- कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळण्याचं एक पीक म्हणजे तूर.
हो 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 तूर.
त्याच्यामुळे तुम्ही अ, कमी खर्चामध्ये अ, जास्त उत्पन्न कसं मिळेल याचा विचार करून तुम्ही पिकाची निवड आणि लागवड करता.
हो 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 बरोबर.
अच्छा. तर अ, एकनाथजी निवृत्ती काळे, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात. तुमचे टेलरिंगचे आणि शेतीचे अनुभव अतिशय मनमोकळे आणि दिलखुलास आमच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवले, त्याबद्दल मी समस्त शेतकरी बांधव तथा आकाशवाणीकडून आपले धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
धन्यवाद सर.
तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आताच आपण अल्पभूधारक शेतकरी आणि टेलरिंग काम करणारे एकनाथ निवृत्ती काळे, मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका जिल्हा यवतमाळ यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडून प्राप्त दैनंदिन हवामान वृत्त.
गेल्या चोवीस तासातील पर्जन्यमान. गोवेसह संपूर्ण राज्यात हवामान कोरडे होते. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. उर्वरित राज्यात तापमान सरासरीच्या जवळपास होते. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडे राहण्याची शक्यता, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
तर आताच आपण भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडून प्राप्त दैनंदिन हवामान वृत्त ऐकलं.
तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, पुन्हा भेटूयाच पुढील कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत मी सुमेध मुंगले घेतो आपली रजा. नमस्कार.
माहितीचं वावर किसान वाणी.